नमस्कार, कसे काय मजेत ना? सगळेजण मजेत असावे हेच देवाचरणी प्रार्थना आहे. पावसाळ्यामध्ये आपली पालेभाजी हिरवीगार छान मिळतो, तर त्याच्यात सगळ्यात छान म्हणजे आपली शेपूची किंवा मेथी भाजी असतो. तर मेथी भाजी आपण वापरून छान मेथी राईस कसे करायचे बघूया. एका कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. मग त्याच्यामध्ये जिरा, राई हा मसाला घालून घ्यायचा. त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग, काळी मिरी, पत्र आणि कमी जास्त काही पण आपण ह्याच्यामध्ये घालू शकतो. हे मसाला आपण तेलात घालतो ना तर खमंग वास येतो. तर आता कापलेले कांदे घालून घेतले आहे. छान मस्त असे फ्राय करून घेऊया. आणि आपल्याला तिखटासाठी हिरवी मिरची घालून घेतली आहे. मग थोडीशी इकडे तीळ पण घालून तेलामध्ये छान फ्राय करून घेतले. जास्त असले तर एक जोडी मेथी वापरायचे, नाहीतर त्याच्यामध्ये अर्ध वापरलं तर पण चालते. स्वच्छ धुवून थोडीशी म्हणजे जास्त कट करायचं नाही, एका 2-3 वेळा कट केले की त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. मग वरून थोडीशी मी घरामध्ये पनीर होता तेच पनीर घालून घेतले आहे. छान असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं, जास्त काय फ्राय करायचं नाही. मग आता चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ आणि वरचं थोडं तिखट घालून घ्यायचा. भात करून घेतलेले, मग भात ह्याच्यामध्ये घालून छान मस्त असे घालून घ्यायचा. आपल्याला शिळं भात असले तरी पण अशा प्रकारे केलं तर ते पण चालते. आणि भात एकदम सगळी एकजीव होऊपर्यंत छान असे मिक्स करून घ्यायचं. थोडीशी लिंबू पिळून घ्यायचा. तर झाले की एक 2 किंवा 3 मिनटं वाफवून घ्यायचा. तर आपली भात तयार आहे. मध्ये थोडेसे ओल्या खोबऱ्याचा किस घालून ठेवले की ते पण खूप छान लागतो. मेथीची भाजी खातच नाही, तर न खाणाऱ्यांना अशा प्रकारे करून दिले की भात पण आवडतो आणि मेथीची भाजी पण त्यांच्या पोटात जातो. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय.